पाकला कळालंय बाप तो बाप होता है, आमदार मंगेश चव्हाणांचे खडेबोल. ऑपरेशन सिंदूर मोहीम यशस्वी केल्यानंतर भारतीय सैन्य दलाचे उत्साह द्विगुणित करण्यासाठी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आज चाळीसगावात भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. या यात्रेला तालुक्यातून उदंड प्रतिसाद मिळाल्याने संबंध जिल्हावासियांचे लक्ष वेधले. दरम्यान पाकला कळालंय बाप तो बाप होता है म्हणत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी पाकला खडेबोल सुनावले. पहा ते नेमके काय म्हणाले.
आजचा हा क्षण, आपली ही यात्रा तिरंगाच्या सन्मानासाठी, आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी आणि ऑपरेशन सिंदूरच्या साठी अभूतपूर्व यशासाठी ज्या ज्या सैनिकांनी केलं, जे आपले नागरिक आणि जे जवान शहीद झाले, ही यात्रा एकदा त्यांच्यासाठी आपण सर्वजण समर्पित करूया. आजच्या या ऑपरेशन सिंदूरचा ऐतिहासिक क्षण आपण सगळे बघत असताना खरं तर पाकिस्तानला तर लक्षात येऊनच गेलं की बाप बाप होता है, आणि ज्यांनी जो प्रयत्न केला, एकदा अजून पाकिस्तानला तर कळायचं बाकीच आहे. खरं तर आपला देशाचं जेवढं भंगार आहे तेवढा त्यांचा संसार चालतोय पूर्ण, अशी त्या देशाची परिस्थिती आहे. कटोरा घेऊन फिरणारा हा देश आपल्याशी समोरासमोर कधीच युद्ध करू शकत नाही. हे कायम पाठीमागून असे छुपे वार करू शकतात. खरं तर जम्मू काश्मीरच्या या श्रीनगर इथे झालेल्या या परिस्थितीत देवयानीताई पण इथे अडकल्या होत्या. त्यांच्यासोबत आपले स्थानिक दहा बारा जण त्यावेळेस अडकले आणि आदल्याच दिवशी तिथे ते असताना दुसऱ्या दिवशी ही घटना घडली. खरं तर ही घटना मला असं वाटतं की पाकिस्तानने का घडवली असावी, त्यामागचं एक कारण की या देशामध्ये आता शांती, अमन हे यायला लागलंय. जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदा असं व्हायला लागलं होतं की तिथलं वातावरण, माहोल बदलला होता. तिथं सर्व पर्यटकांची गर्दी वाढायला लागली होती. खरं तर अगदी लहानपणापासून आपण ऐकायचो की जम्मू काश्मीर हा स्वर्ग आहे.
असं ऐकत असताना मी तर कधी बघितलंच नव्हतं. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जर ती बघायची वेळ आली तर या घटनेमध्ये ज्या वेळेस तिथं जावं लागलं तेव्हाच बघितलं, तेव्हा जाणवलं की जम्मू काश्मीर हे स्वर्गाहून अगदी कमीच नाही अशा पद्धतीचं इथलं आहे. आणि या स्वर्गामध्ये काहीतरी कुरापती करायच्या, इथले वातावरण शांत अशांत करायचं, देशामध्ये अस्थिरतेचं वातावरण निर्माण करायचं आणि या देशातल्या सरकारविषयी जनतेमध्ये रोष निर्माण होईल का, करता येईल का हा प्रयत्न करायचा. परंतु या देशातली, या राज्यातली जनता हुशार आहे. त्यांना पाकिस्तानने कितीही असे प्रयत्न केले ते कायमस्वरूपीच त्यांचे असफल राहतील. खरं तर या ऑपरेशनमध्ये आपल्या देशासाठी लढणारे सर्व जवान, आपली सेना, नौसेना, हवाई दल यांनी खरी तर प्राणाची बाजी लावली. आणि मला स्वाभाविक आताही मंचावर म्हणत होते की अनेक देशांना कळालं की भारत काय करू शकतं, म्हणजे काही कळायच्या आत त्यांचे नऊ पीओके मधले आपण उद्ध्वस्त केले. मागच्या एका मोठ्या बॉम्बस्फोटामध्ये जो पाकिस्तानच्या एका संघटनेचा हात होता त्याच्या प्रमुख घरातले दहा लोक मारला गेले. आणि तेव्हा ते म्हटले की ते देवाला ज्यावेळेस भगवान विनंती करतात की मला का जिवंत ठेवलं, अरे बाबा तुला याचसाठी जिवंत ठेवलं होतं की तुला हेच बघण्यासाठी की परिवारातले लोक मेल्यानंतर काय वेदना होतात हे तुला बघायला पाहिजे होतं, म्हणून तुला जिवंत कदाचित ठेवलं असेल. तू आमच्या अनेक भगिनींचे सिंदूर तुमच्या या दहशतवादी कारवायांमुळे अनेक आमचे जवान शहीद झालेत, त्याचं प्रतिउत्तर त्याची काय भावना असते हे तुला कळावं म्हणून त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण होतं.